मंत्रलेल्या मातीची गोष्ट. आलिया नावाचा एक व्यापारी भारतात राहत होता. तो भारतामध्ये मसाल्यासाठी खूप प्रसिद्ध होता. त्याने पुणे युनिव्हर्सिटीमध्ये एम बी एचे पूर्ण उच्च दर्जाचे शिक्षण घेतले होते. तो मार्केटिंगमध्ये आणि स्वभावाने चांगला असल्यामुळे बोलण्याची कला त्याच्याकडे चांगली होती. ह्या बोलण्याच्या कलामुळे तो लोकांना कसे हँडल करायचे, लोकांना कसे पटवायचे, लोकांना त्याबद्दल मसाल्याबद्दल माहिती कशी सांगायची हे त्याला अतिशय माहीत होते. तो दिसायला सुंदर, नाकाडोळ्यात रेखीव, डोळे पाणीदार, वर्ण गोरा, दिसायला खूप सुंदर होता. तो बोलण्यातही चांगला होता आणि आपुलकीने बोलत असत. तो कोणालाही फसवत नसत. तो आपले मसाल्याचे पदार्थ, त्यांची माहिती तो लोकांना चांगल्या प्रकारे समजून सांगत असत आणि त्याचे मसाले हे उत्कृष्ट दर्जाचे होते. त्या मसाल्यामध्ये प्रामुख्याने मिरे, लवंग, जिरे, इलायची, दालचिनी, ढेबी मिर्च, तेजपत्ता, तेज मिरची असे सगळे प्रकारचे पदार्थ होते. आणि त्याचबरोबर तो कंदमुळंही विकत असत. त्याच्यामध्ये protein, hydrate, carbohydrate, nitrogen, protein, calcium, oxygen इत्यादी सर्व ऑक्सिजन, आयर्न, झिंक, सल्फेट इत्यादी सर्व प्रकारचे घटक असत. ते शरीरासाठी अतिशय पोषक होते. असे सर्व मसाल्याचे पदार्थ तो भारतभर विकत असत. भारतभर मसाल्याचे पदार्थ हे ते त्याच्यासाठी इतके फेमस झाले होते का भारतातून कानाकोपऱ्यातून त्याला मागणी होती. तो सर्व राज्यामध्ये जाऊन मसाल्याचे पदार्थ विकत असत. हे मसाला पदार्थ विकत असताना त्याच्याकडं खूप मोठी संपत्ती गोळा झाली. मग त्यांना ठरवले का आपण विदेशीमध्ये जाऊन मसाल्याचे पदार्थ का विकू शकत नाही? म्हणून त्याने युरोप कंट्री, आफ्रिका खंड, आशिया खंडाचा अभ्यास सुरू केला. त्याने प्रथम युरोप कंट्रीत युरोप कंट्रीमध्ये युरोप खंडामध्ये हे मसाल्याचे पदार्थ विकायचे ठरवले. तो प्रथम इटलीमध्ये मसाल्याचे पदार्थ विकण्यासाठी गेला. मसाल्याचे पदार्थ विकत असताना त्याला रात्र झाली. त्याने दिवसभर सर्व लोकांना मसाल्याचे पदार्थ विकले. काही व्यापाऱ्यांनी विकले, लोकांना विकले, काही श्रीमंत लोकांनी घेतले, मध्यमवर्गीय, गरीब वर्ग सर्व लोकांनी घेतले. आणि त्याचे पदार्थ, त्या मसाल्याचे त्यांनी युरोपियन खाद्यपदार्थ तयार केले. ते खाद्यपदार्थ अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट असे असल्यामुळे त्या आलियाला त्यांनी जाऊ न देता, भारतात जाऊ न देता तिथंच थांबायची आग्रहाची विनंती केली. आणि आलियाने रात्र झाल्यामुळे आपण कुठंतरी थांबावं किंवा हॉटेलमध्ये विश्रांती घ्यावी असे ठरवले. त्याने विचारपूस केल्यानंतर इटलीमध्ये मारिया नावाचं एक फेमस हॉटेल होतं. ते अतिशय सुंदर आणि तेथील मसाल्याचे पदार्थ, खाण्याचे पदार्थ अतिशय फेमस होते. म्हणून मारिया आलियाला असे वाटले की आपण मारिया हॉटेलच्या मालकिनीला आपण हे पदार्थ विकू, मसाल्याचे पदार्थ विकू आणि आपला मुक्काम होईल, आपल्याला पैसे मिळेल. ह्या दोन्ही कारणांनी मारिया हॉटेलमध्ये जाण्याचे त्याने ठरवले. तो रात्री आठ वाजता मारिया हॉटेलमध्ये मुक्कामासाठी गेला. मारिया हॉटेलची मालकीण मर्जी ही अतिशय सुंदर, तिचे डोळे पाणीदार, रंग गोरा, कमर अतिशय पातळ, अतिशय रेखीव अशी स्वभावाची होती. जणू काही ती अप्सराच वाटत होती. डोळे गारुळे कलरचे होते. फॉरेनर फॉरेनर कलरची केसाची हेअरस्टाईल असल्यामुळे ती अतिशय सुंदर दिसत होती. मारियाने मारिया हॉटेलमध्ये मर्जीने त्याचे त्या व्यापाऱ्याचे स्वागत केले. आलिया तिथं गेल्यानंतर त्यांना बघितले की ते हॉटेल अतिशय भव्य दिव्य आणि तीन मजली होते. आलियाने मारिया हॉटेलचे निरीक्षण केल्यावर त्याला असे आढळून आले की ते हॉटेल अतिशय स्वच्छ होते. ग्लासनी डिझाईन केली होती, झुंबर वर छतावर होते आणि टेबल खुर्च्या एकदम फॉरेनर कंट्री टाईप होत्या. त्याचं जे स्ट्रक्चर होतं ते अतिशय देख दिव्य भव्य आणि रेखीव होतं. ते हॉटेल अतिशय प्रसिद्ध होतं इटलीमध्ये. आणि नंतर त्याने बघितलं की त्या हॉटेलच्या ज्या रूम होत्या त्या अतिशय सुंदर अशा होत्या. बेड अतिशय चांगल्या प्रकारचे होते. म्हणून त्याने त्या हॉटेलमध्ये रूम घेण्याचे ठरवले आणि त्यांना काउंटरला जाऊन रूम बुक केली. आणि मर्जी त्या हॉटेलची मालकीण स्वतःहून त्या आलियाला रूम दाखवण्यासाठी घेऊन गेली. तिने एकशे दोन नंबरची खोली आलियाला दिली. आलियाच्याच खोलीमध्ये एकशे दोन नंबरमध्ये ती स्वतः राहत होती. आलियाने रूममध्ये गेल्यानंतर स्वच्छ असे हातपाय धुतले आणि आपण आणलेली न्या जेवण बॅगेतून काढले. जेवणामध्ये त्याच्याकडे आलू मटर, चपाती, सफरचंद आणि काही खाद्यपदार्थ होते. त्याने यथोच्च जेवण केल्यानंतर त्याला आता झोप येऊ लागली. त्यावेळेस रात्रीचे जेवण केल्यानंतर रात्रीचे आठ वाजले होते. आठ वाजता तो आपल्या बेडवर गेला आणि बेडवर पाच दहा मिनिटात झोपी गेला. तो गाढ झोपलेले आहे असं मर्जीने हळूच दरवाजाच्या फटीतून बघितले आणि मर्जी तिच्या खोलीत निघून गेली. आलियाच्या रूममध्ये भिंतीवर मोठं गजर घड्याळ लावलेलं होतं. रात्र बारा वाजता घड्याळात तीन गजर झाले. गजर इतके मोठे होते की आलियाला जाग आली. आलियाला बारा वाजता जाग आलेली आली आणि आलिया बेडवर उठून बसला. पाहतो तो काय, समोरच्या खोलीतून आलियाला काहीतरी मंत्राचा उच्चार झाल्याचा आवाज झाला. म्हणून आलिया काय आहे हे पाहण्यासाठी दरवाजा उघडून बाहेर गेला. आलियाने एकशे दोन नंबरच्या खोलीत जिथं मर्जी राहत होती त्या खोलीत डोकून बघितले. त्याला मर्जीच्या खोलीत मर्जी काहीतरी मंत्राचा उच्चार करून आपल्या बॅगेतून काहीतरी काढत असल्याचं आढळलं. त्याने बारकाईने दरवाजाच्या फटीतून बघितलं असता मर्जी मंत्राचा उच्चार करून आपल्या बॅगेतून एक लाकडी नांगर, बैलजोडी आणि एक शेतकरी बाहेर काढले. नंतर तिने पाण्या पाणी घेऊन तांब्यामध्ये पाणी घेऊन मंत्राचा उच्चार केला. ते मंत्रलेलं पाणी त्या बैलजोडी, नांगर आणि शेतकऱ्यावर शिंपाडले. मंत्राचा उच्चार करता तो शेतकरी शेतकऱ्यामध्ये प्राण आला. बैल जिवंत झाले. बारीक बैलजोडी, बारीक बैल, शेतकरी, नांगर सर्व काही हलूडुलू लागले. नांगरा बैल शेतकऱ्याने बैल नांगराला जोडले आणि तो पेरणी करण्यासाठी सज्ज झाला. मग मर्जीने बॅगेमधून मंतरलेली माती बाहेर काढली. ती माती त्या खोलीत पसरवली. त्याच्यावर मंत्र म्हणून पाण्याचा शिडकावा केला. तो शेतकऱ्याच्या हातात तिने गव्हाची पिशवी दिली. तो शेतकरी गहू पेरणी करण्यासाठी त्या मंतरलेल्या मातीवर गहू पेरू लागला. असा गहू पूर्ण पेरून पूर्ण झाल्यावर शेतकरी आनंदित झाला. त्याने मर्जीला सांगितले का आता सर्व रान पेरून पूर्ण झालेले आहे. मर्जीने त्या पेरलेल्या मातीवर काही मंत्र उच्चारले आणि पाण्याचा शिडकावा करताच गव्हाचे कोंब वर आले. गव्हाचे कोंब वर आल्यानंतर थोड्या वेळाने त्या गव्हाचं रूपांतर पिकामध्ये, गव्हाच्या पिकामध्ये झाले. त्या गव्हाच्या पिकाला ओंब्या आल्या. ओंब्या एकदम डोलू लागल्या. त्याच्यामध्ये दाणे, गव्हाचे दाणे भरू लागले आणि त्याच्या पूर्ण परिपक्व अशा गव्हामध्ये रूपांतर झाले. मर्जीने ते गहू त्या गव्हाची कापणी केली. त्या गव्हा गहू दळून त्याचा गव्हाच्या पिठामध्ये रूपांतर केलं आणि ते पीठ एका कणिकमध्ये रूपांतर झाले. ते कणिक कणिकाचे त्याने मंत्र उच्चारून पाण्याचा शिडकाव करून चपातीमध्ये रूपांतर केले. त्या चपात्या अतिशय ताजे तवेलदार होत्या. त्या चपात्या कितीही वर्ष जशाच्या तशा राहत होत्या. त्याची प्रमुख अशी खाशी होती. त्या चपात्या तिने एका भांड्यामध्ये ठेवल्या आणि झाकण ठेवले आणि मर्जी झोपण्यासाठी निघून गेली. एवढ्या शेतकरी आपल्या खोली एवढ्यात आले हा व्यापारी आपल्या खोलीमध्ये गेला आणि तो बेडवर झोपी गेला. मर्जीला शेक आला म्हणून आलियाच्या खोलीमध्ये मर्जीने डोकून पाहिलं तर व्यापारी गाढ झोपलेला आहे. मर्जीला वाटलं आपल्याला आता कोणी बघितलेलं नाही. तिचा संशय, तिला वाटलं कोणीतरी प्राणी असावा, त्यानं हालचाल केली म्हणून त्याला काहीतरी, म्हणून तिला असं वाटलं की आपल्याला कोणी बघत आहे. मर्जी झोपण्यासाठी निघून गेली. व्यापारी गाढ झोपी गेला. दुसऱ्या दिवशी व्यापारी खाली आला, जेवणाच्या टेबलवर बसला. मर्जीने त्याला ज्या रात्री चपात्या बनवल्या होत्या त्या रात्रीच्या चपात्या त्याला दिल्या. मर्जीने काही त्याला अन्नपदार्थ देऊ केले, पाणी वगैरे सर्व काही दिले. जेवणाचे ताट वाढून आणले. त्यामध्ये प्रामुख्याने आलू मटर, स्ला स्लाईड असे पदार्थ होते की जेणेकरून त्या व्यापाऱ्याचे पोट भरत होते. व्यापाऱ्याला शेक आल्यामुळे व्यापाऱ्याने कोणतेच पदार्थ खाल्ले नाही. व्यापाऱ्याने खाल्ले खायचे नाटक करून ते पदार्थ बॅगेत टाकले व आपले पदार्थ बाहेर काढले. त्याच्या जेवणाच्या डब्यामध्ये भाजीसुद्धा आलू मटारचीच होती रात्रीची. त्याने ती रात्रीची भाजी आपल्या चपात्या बाहेर काढून खाल्ली. आपलेच सफरचंद, द्राक्षे, जे काही खाद्यपदार्थ होतं त्यानं त्या बॅग आपल्या बॅगेतून बाहेर काढून ते खाल्ले आणि तिच्या चपात्या खाल्ल्या असे नाटक केले. समोर बघितलं तर कितीतरी गर्दी होती. सर्व व्यापारी, श्रीमंत व्यापारी, श्रीमंत स्त्रिया त्या चपात्या खात होत्या. त्या चपात्या खाऊन झाल्यानंतर ते अतिशय आनंदी दिसत होत्या. त्यांची कांती अतिशय उजळली होती. त्या खूप सुंदर अशा दिसत होत्या. त्यांना अशी फिलिंग होती ती का आपण वेगळं काहीतरी विश्वात आहोत. पण पाच मिनिटानंतर त्या गुंगू लागल्या आणि त्या टॅबलावून खाली पडल्या. त्या टॅबलावून खाली पडल्या असता व्यापाऱ्याच्या लक्षात आलं का त्यांचं रूपांतर घोड्यामध्ये होत आहे. त्या श्रीमंत व्यापाऱ्यांचं आणि श्रीमंत स्त्रियांचं रूपांतर घोड्यामध्ये झालं. ते घोडे अतिशय सुंदर आणि मजबूत होते. अरबी घोड्यासारखे ते घोडे हुबेहूब दिसत होते आणि ते अरबीच घोडे होते. मग त्या मर्जीच्या नोकराने आणि मर्जीने ते सर्व घोडे आपल्या मोठ्या रूममध्ये नेले. व्यापारी लपून हे सर्व दृश्य बघत होता. भिंतीच्या आड व्यापारी लपलेला होता का जेणेकरून नोकरीची आणि मर्जीची कोणाचीही नजर त्याच्यावर जाणार नाही. आणि तो हळूहळू त्यांच्या मागं गेला. त्यांना बघितले का त्या हॉलमध्ये कितीतरी घोडे तिथं विकण्यासाठी होते. विदेशातून व्यापारी आलेले होते. ते घोडे विकत होते. काही लाखो रुपयाला घोडे जात होते. मर्जी आणि त्याच्या नोकरीने तिथं असलेल्या श्रीमंत स्त्रियांचे सोने, नाणे, बॅगी, चांदी, सोने, पैसे गोळा केले. तिला हे व्यापाऱ्यांची लूट कशी करायची, ते सोने चांद गोळा कशी करायचे आणि यांचं रूपांतर घोड्यामध्ये करून मोठ्या प्रमाणात पैसा कसा मिळवायचा हे तिला माहीत होतं. व्यापाऱ्याने हे सर्व बघितलं. व्यापाऱ्याला अतिशय दुःख झालं, कारण बिचारे लोक जीव गमवत होते आणि त्यांचे सोने नाणं, स कमवलेली संपत्ती, केलेला व्यापार सर्व काही तिथं गमवत होते. व्यापाऱ्यांनी शपथ घेतली की ह्या मर्जीला आपण अद्दल घडवायची आणि हिला चांगलं शासन घडवायचं. तो तिथून गपचीप निघून गेला, आपला घोडा घेऊन गपचीप निघून गेला. आणि त्याने ठरवले की आता दुसऱ्या वर्षी आपण ह्याच हॉटेलमध्ये येऊन हिला ह्याच चपात्या खाऊ घालायच्या, कारण त्या चपातीची खासियत अशी होती की त्या चपात्या कित्येक वर्ष ताज्या तावाने दिसत होत्या. हे मर्जीनी मर्जीनीच सांगितलं होतं का आमच्या हॉटेलची खासियत अशी का आमचं अन्नपदार्थ कितीतरी दिवस चांगलं राहत असत. मग तो भारतात निघून आला. भारतात त्यानं मसाल्याचे पदार्थ विकले आणि दुसऱ्या दिव दुसऱ्या वर्षी तो पुन्हा इटलीला जाण्यास ठरवले. इटलीमध्ये जाऊन त्यांना मसाल्याचे पदार्थ विकले आणि रात्री पुन्हा नेहमीप्रमाणे मर्जीच्या हॉटेलमध्ये मर्जीच्या हॉटेलमध्ये गेला. मारिया हा हॉटेल फेमस होतं. मारिया हॉटेलमध्ये गेलं, मर्जीने त्याचे स्वागत केले, त्याला पाणी फळं देऊ केले. नेहमीप्रमाणे त्याने पाणी फळं आपल्या बॅगेत ठेवले आणि आपले फळं पाणी बाहेर काढले. हो हो त्यानं सर्व अन्नपदार्थ तिथं घेऊन गेला होता. मर्जी जे देईल ते पदार्थ तो बाहेर काढत असत. आणि तो गाढ झोपी गेला. दुसऱ्या दिवशी टेबलवर मर्जी आली, पण आल्या म्हणाला, बघ मी भारतातून भारतातील सुंदर चपाती मी तुझ्यासाठी बनवून स्वतः बनवून आणलेलं आहे. ह्या चपातीची खासियत अशी आहे, ह्या चपात्या रुचकर आहे, पौष्टिक आहे आणि स्वादिष्ट आहे. त्या आपल्या त्वचेवर त्वचे तजेलदार बनवतात, डोळेदार पाणीदार डोळे बनतात आणि माणूस खाल्ल्यानंतर एकदम सुंदर बनतो. मर्जीला खूप आश्चर्य वाटलं. मर्जीने त्या आलियाने दिलेल्या चपात्या त्याच्या देखत खाल्ल्या. चपात्या तीन चपात्या त्याच्याकडे शिल्लक होत्या. त्या चपात्यामधली एक चपाती मर्जीने खाल्ली. दोन चपात्याचा एक एक तुकडा सर्व दोन दोन भाकरीचे दोन चपातीचे तुकडे करून सर्व नोकरांनी त्याने दिले. सर्व नोकरांनी त्या चपातीचे तुकडे खाल्ले.
मर्जीने आणि नोकरांनी चपात्या खाल्ल्या आणि पाच मिनिटांनंतर त्यांचे रूपांतर घोड्यामध्ये होऊ लागले. मर्जी ही अतिशय सुंदर अशा घोड्यामध्ये रूपांतर झाले. नोकरसुद्धा त्या घोड्यामध्ये रूपांतर झाले. आणि आलियाला वाटले की आता हिला आपण चांगली अद्दल घडवलेली. आलियानी तेथील संपत्ती त्या ज्या ज्या व्यापाऱ्यांनी लुटली होती त्यांची नावं त्यांनी लिहून घेतले होते. त्या त्या व्यापाऱ्यांनी त्यांनी त्या इटलीमध्ये देऊन टाकली. विदेशीमध्ये होतं तर त्या विदेशामध्ये त्याचे पैसे वाटप केले गेले. आणि ते घोडे आणि ते जे नोकरांचे जे घोडे होते, व्यापाऱ्यांचे जे घोडे होते आणि मर्जीचे घोडे होते, तो सोबत घेऊन भारतात आला. अशा प्रकारे मर्जीला त्याने चांगलीच अद्दल घडवली होती. व्यापाऱ्याला माहीत होतं की व्यापार करताना किंवा आपल्या आयुष्यात, कोणाच्याही आयुष्यात सदा संकट येत असतात. संकटाला सामोरं जाण्यासाठी संकटाचा अभ्यास करायला पाहिजे. ते संकट कोणत्या पद्धतीचं आहे, ती परिस्थिती कोणत्या पद्धतीची आहे, पुढचा माणूस मदत करण्याच्या लायकीचा आहे की नाही, विश्वास ठेवण्याच्या लायकीचा आहे. सर्व विश्वास ठेवून सर्वाची पार पडताळणी करूनच त्याच्यावर विश्वास ठेवला गेला पाहिजे, असं आलियाचं मत होतं. आलियाने सर्व परिस्थिती हाताळल्यामुळं तो संकटातून बाहेर आला, नाहीतर त्यांना स्वतःचा जीव गमावला असता आणि तो कायमचाच ह्या ला जीवनामधून संपला असता. म्हणून मर्जीसारखे अशा दुष्ट माणसाला अद्दल घडवण्यासाठी त्याची जो माणूस आपल्यासमोर आहे त्या माणसाचं पूर्ण पडताळणी केली पाहिजे. तो बोलतो कसा, चालतो कसा, तो वागतो कसा, त्याचे गुण कोणते, त्याचे तो कोणत्या मनाचा आहे, हे सर्व अभ्यास त्याच्यात कळायला गेला पाहिजे. तरच आपण पुढच्या माणसाला आपण फेस करू शकतो, संकटांना फेस करू शकतो. संकट तर येणार आहे, संकटांना वाचण्यासाठी संकटाचा अभ्यास केला गेला पाहिजे. त्याच्यातून कसं पडायचं हे बाहेर कळलं पाहिजे, तर आपणही प्रत्येक संकटातून वाचू. अशा प्रकारे मंत्रलेली गोष्ट ही आपल्या जीवनातच लागू होते. म्हणून मंत्रलेली गोष्ट कायम ध्यानात ठेवून आपण संकटावर मात करू शकतो. हाच माझा ह्या गोष्ट सांगण्याचा उद्देश आहे.